Gondia जिल्ह्यातील आमगावजवळ वाघ नदीवर असलेला सालेकसा आणि छत्तीसगडसह मध्य प्रदेश राज्याला जोडणारा महत्त्वाचा पूल गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेचा विषय ठरलाय. या पुलावर कंपन होण्याच्या आणि पूल हालण्याच्या अनेक घटना घडल्या होत्या, ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. याची गंभीर दखल घेत दोन हजार तेवीसमध्येच जिल्हाधिकाऱ्यांनी हा पूल धोकादायक म्हणून घोषित केला होता. जिल्हाधिकाऱ्यांनी धोकादायक घोषित करूनही या पुलावरून जड आणि हलकी वाहतूक बिनबोभाट सुरू होती. मात्र आता पावसाळ्याचे दिवस असल्यानं कोणतीही अनु अनुचित घटना घडू नये यासाठी प्रशासनाला अखेर जाग आली आहे. या पुलावरून आता जड वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. प्रशासनानं घेतलेल्या या निर्णयामुळे संभाव्य धोका टळला असला तरी नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण कायम आहे. या पुलाच्या जीर्ण अवस्थेमुळे दररोज हजारो प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. सालेकसा छत्तीसगड आणि मध्य प्रदेशला जोडणारा हा पूल या भागासाठी जीवनवाहिनी आहे. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी एक नवीन पूल व्हावा अशी मागणी आता नागरिक आणि स्थानिक लोकप्रतिनिधी करत आहेत. प्रशासनानं या मागणीकडे गांभीर्यानं लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी संजय पुराम, आमदार, आमगाव देवरी विधानसभा. आमदार झाल्याबरोबर आपण पंधरा दिवसात या देशाचे लाडके नेते आदरणीय नितीन गडकरी साहेब यांच्या सी एस आर फंडातून आपण सालेकसाकडे जाणारा वाघनदीवरील पूल पंचवीस करोड रुपये निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आता सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे पुलाचा काम पावसाळ्यानंतर सुरू होत आहे. सध्या तो पूल हालत असल्यामुळे कुठलीही जीवितहानी होऊ नये याची आपण काळजी घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे मोठे वाहतूक आपण सध्या बंद केलेले आहे. तरी माझी जनतेला विनंती आहे की आपण सर्वांनी पावसाळ्यापर्यंत सहकार्य करावे.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.